अंतर्वेधमध्ये स्वागत. आपल्या प्रत्येकाच्या मनात म, काही अदृश्य भिंती असतात, नाही का? काही विचार किंवा सवयी ज्या आपल्याला कळत नकळत पुढे जाण्यापासून थांबवतात. या आंतरिक अडथळ्यांच्या पलीकडे जाऊन म्हणजे प्रगतीसाठी आवश्यक दृष्टिकोन कसा मिळवायचा हे समजून घेणं हाच अंतर्वेधचा उद्देश आहे.
अगदी. आणि आज आपण अशाच काही मानसिक सापळ्यांबद्दल बोलणार आहोत. हे असे सापळे आहेत जे काय म्हणतात त्याला, नकळतपणे आपली क्षमता कमी करतात. आपली खरी ओळख, आपलं खरं potential ते बाहेर येऊ देत नाहीत. आणि गंमत म्हणजे बऱ्याचदा ते इतके सवयीचे झालेले असतात की आपल्याला त्यांची जाणीवसुद्धा नसते.
बरोबर. अगदी रोजच्या जगण्याचा भाग बनून जातात ते. तर आज आपण ह्याच काही महत्त्वाच्या पंधरा मानसिक सापळ्यांवर सविस्तर बोलूया. त्यांना ओळखूया आणि बघूया की त्यातून बाहेर कसं पडता येईल. पहिला आणि मला वाटतं सगळ्यात कॉमन सापळा, सोयीचा सापळा, आपला comfort zone.
हम्म comfort zone.
सुरक्षित वाटतं तिथे, पण वाढ मात्र थांबलेली असते. काय सांगाल याबद्दल?
बरोबर आहे. सुरक्षिततेची भावना खरी असते, पण ती जरा फसवी असू शकते. म्हणजे comfort zone फक्त आपली वाढ थांबवत नाही, तर हळूहळू आपली क्षमता पण कमी करू शकतो, कारण नवीन आव्हानं स्वीकारली नाहीत की मग.
आहेत. ती कौशल्यसुद्धा गंजू लागतात.
अच्छा. खरी प्रगती, खरी डेव्हलपमेंट ही त्या अस्वस्थतेच्या पलीकडेच असते, जिथे आपण काहीतरी नवीन शिकतो, स्वतःला स्ट्रेच करतो.
आणि याच कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडायला पण टाळाटाळ करतो. कधीतरी करेन असं म्हणतो. हा झाला दुसरा सापळा, कधीतरीचा सापळा, प्रोक्रास्टिनेशन.
हो, कधीतरी करेन किंवा नंतर बघू हे फक्त वेळेचं नियोजन चुकवणं नाहीये. यामागे अनेकदा अम, आत्मविश्वासाची कमतरता असते.
किंवा मग अपयशाची भीती.
अगदी. तेच, अपयशाची भीती, तिसरा सापळा. योग्य वेळ कधीच येत नाही, ती आणाही लागते. प्रत्येक वेळी नंतर करेन म्हणणं म्हणजे स्वतःच्या स्वप्नांना आपण पुढे ढकलतोय.
बरोबर. आणि मग ते भीती अपयशाची, प्रयत्नच न करणं हे अपयशापेक्षा जास्त धोकादायक नाही का वाटत? अगे.
जेव्हा आपण भीतीपोटी प्रयत्नच करत नाही, तेव्हा आपण फक्त संधी गमावत नाही, पण शिकण्याची संधीच पूर्णपणे नाकारतो.
हम्म.
विचार करा, प्रत्येक चुकीतून, प्रत्येक अपयशातून कितीतरी अनुभव मिळतो. तो अनुभव आपण टाळतोय. सुरक्षित राहण्यासाठी ही खूप मोठी किंमत आहे.
खरंय. आणि आत्ताच्या जगात आणखी एक मोठा सापळा आहे, चौथा, डिजिटल व्यसनाचा सापळा.
हो, हा तर खूपच रिलेटेबल आहे आजकाल.
हो, मोबाईल, सोशल मीडिया यात आपली एकाग्रता आणि ऊर्जा दोन्ही नष्ट होतात.
अगदी. तो सततचा नोटिफिकेशनचा आवाज किंवा स्क्रोल करत राहण्याची सवय याने आपलं लक्ष विचलित होतं. जी खरी महत्वाची कामं आहेत किंवा जी नाती आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही.
आणि मेंदूला पण सतत उत्तेजना मिळत राहते, शांत बसणंच होत नाही.
बरोबर. खऱ्या आयुष्याकडे, खऱ्या माणसांकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. ती डिजिटल जगापलीकडचं जग जास्त महत्वाचं आहे.
पाचवा सापळा आहे अहंकाराचा, मला सगळं कळतं ही भावना.
हम्म.
हा खूप सूक्ष्म पण तितकाच धोकादायक सापळा आहे. जेव्हा आपल्याला वाटतं की आपल्याला सगळं माहिती आहे, सगळं कळतं, तेव्हा आपण प्रश्न विचारणं थांबवतो, इतरांचं ऐकणं थांबवतो.
आणि नवीन दृष्टिकोन स्वीकारायला तयार नसतो माणूस.
हो, त्यामुळे आपल्या ज्ञानात, आपल्या समजुतीमध्ये ब्लाइंड स्पॉट्स तयार होतात. आपण एकाच विचारात अडकून पडतो. नम्रता आणि शिकण्याची तयारी असेल तरच ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात. जग इतक्या वेगाने बदलतंय.
बरोबर.
त्यामुळे मी अजून शिकतोय, शिकतीये ही भावना खूप महत्वाची आहे वाढीसाठी.
आणि सहावा सापळा, सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न, पीपल प्लीजिंग.
हो, हे तर अनेकांच्या बाबतीत होतं. प्रत्येकाला खुश ठेवणं खरं तर शक्यच नाहीये आणि त्या प्रयत्नात आपण स्वतःलाच विसरतो.
स्वतःच्या गरजा, स्वतःची मतं बाजूला सारतो. यातून बाहेर पडायला
नाही म्हणायला शिकणं गरजेचं आहे. पुढचा सातवा सापळा, झटपट श्रीमंतीचा मोह, shortcuts.
Hmm Get rich quick schemes. Shortcut कदाचित तात्पुरतं काहीतरी देऊ शकतात, पण लाँग टर्ममध्ये ते हानिकारकच ठरतात. खरी संपत्ती, मग ती आर्थिक असो किंवा ज्ञानाची, ती संयम, सातत्य आणि योग्य मार्गानेच मिळते.
नैतिक मार्गांनी.
हो, नैतिक मार्ग आणि कष्ट यांची गरज असतेच. शॉर्टकटच्या मोहात अनेकदा लोक चुकीच्या गोष्टींमध्ये अडकतात.
बरोबर. आठवा सापळा आहे मी बिचारा किंवा विक्टिम मेंटॅलिटीचा.
हो, स्वतःला बळी मानण्याची वृत्ती. जेव्हा आपण सतत स्वतःला परिस्थितीचा किंवा इतरांचा बळी मानतो, तेव्हा आपण नकळतपणे जबाबदारी टाळत असतो.
म्हणजे माझ्यासोबत नेहमी असंच होतं किंवा त्यांच्यामुळे असं झालं.
अगदी. याने काय होतं की आपल्याला परिस्थिती बदलण्याची गरजच वाटत नाही, कारण दोष तर दुसऱ्याचा आहे. पण सत्य हे आहे की परिस्थिती बदलण्यासाठी, स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी पहिली पायरी म्हणजे जबाबदारी स्वीकारणं. मी काय करू शकतो, शकते हा विचार करणं.
बरोबर. नववा सापळा, अतिविचार करण्याचा, overthinking.
हा पण खूप कॉमन आहे, विचारांच्या चक्रात अडकून पडणं.
जिथे कृती गरजेची आहे तिथे फक्त विचारच करत राहणं.
हो, विचार करणं आवश्यक आहे, प्लॅनिंग महत्वाचं आहे, पण अतिविचार आपल्याला पॅरलाइज करतो. इतके पर्याय, इतक्या शक्यता, इतक्या अडचणींचा विचार करतो की शेवटी कृतीच होत नाही.
आणि चिंता वाढत जाते.
बरोबर. कृतीतून जी स्पष्टता मिळते, जी दिशा मिळते, ती केवळ विचारांनी मिळत नाही. अनेकदा पहिला छोटा टप्पा उचलणं हेच विचारांच्या गर्दीतून बाहेर पडण्याचा मार्ग असतो.
दहावा सापळा आहे उशीर करण्याचा किंवा टाळाटाळ करण्याचा, जो कधीतरीच्या सापळ्याशी मिळता जुळता आहे.
बद्दलची अनिश्चितता असू शकते.
अच्छा.
किंवा अगदी परफेक्शनिझममुळे सुद्धा लोक टाळाटाळ करतात. अगदी परफेक्ट झालं पाहिजे, नाहीतर नकोच, असा विचार असतो. यावर मात करण्यासाठी शिस्त आणि सातत्य महत्वाचं आहे. कामाचे छोटे भाग पाडून सुरुवात करणं उपयोगी ठरतं.
अकरावा सापळा, खोटं बोलणं किंवा गॉसिप करणं.
हं, नकारात्मक बोलणं आणि गॉसिप
यात वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाया जातात आणि महत्वाचं म्हणजे आपली मानसिक शांतता भंग पावते.
इतरांबद्दल वाईट बोलण्याने किंवा अफवा पसरवल्याने नाती खराब होतात, विश्वास कमी होतो.
अगदी. आणि याचा आपल्या स्वतःच्या मानसिकतेवर पण नकारात्मक परिणाम होतो. सकारात्मक आणि विधायक गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं अधिक चांगलं.
बारावा सापळा आहे भौतिक गोष्टींच्या हव्यासाचा, materialism.
वस्तू आणि पैशाच्या मागे धावणं. अर्थात गरजा पूर्ण करणं आवश्यक आहे, पण केवळ वस्तू जमवण्यात किंवा पैशाच्या मागे धावण्यात खरं समाधान मिळतंच असं नाही. अनेकदा हा एक न संपणारा पाठलाग असतो. एक गोष्ट मिळाली की दुसरी हवी वाटते.
आंतरिक समाधान मिळत नाही त्याने.
नाही, खरं समाधान अनुभवातून येतं, चांगल्या नात्यांमधून येतं, स्वतःच्या प्रगतीतून येतं. वस्तू तात्पुरता आनंद देतात फक्त.
तेरावा सापळा चुकीच्या संगतीचा. यावर आपण थोडा आधी बोललो होतो.
हो, पण हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. संगत म्हणजे आपल्या आजूबाजूचे लोक, त्यांचे विचार, त्यांच्या सवयी, त्यांची ऊर्जा या सगळ्याचा आपल्यावर नकळतपणे खूप खोल परिणाम होतो.
नकारात्मक, सतत तक्रार करणारे किंवा उमेद घालवणारे लोक आपल्यासोबत असतील तर आपली पण ऊर्जा कमी होते.
बरोबर. या उलट सकारात्मक, उत्साही, आपल्याला प्रेरणा देणारे, आपल्याला चॅलेंज करणारे लोक असतील तर आपलीही प्रगती होते. त्यामुळे आपली संगत काळजीपूर्वक निवडणं खूप महत्वाचं आहे. ती आपल्या विचारांना आणि ध्येयांना पूरक असावी.
चौदावा सापळा विषारी नात्यांचा, टॉक्सिक रिलेशनशिप्स.
हां, हा खूप नाजूक पण गंभीर मुद्दा आहे. अशी नाती ज्यात सन्मान नसतो, एकमेकांना वाढायला वाव नसतो, सतत टीका किंवा नियंत्रण असतं.
अशी नाती मानसिक आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक असू शकतात.
हो, ती आपली ऊर्जा शोषून घेतात, आपला आत्मविश्वास कमी करतात. अशा नात्यांमध्ये अडकून राहणं म्हणजे स्वतःच्या प्रगतीला आणि शांततेला बाधा आणणं. कधीकधी अशा नात्यांमधून बाहेर पडणं गरजेचं असतं, स्वतःच्या मानसिक स्वास्थ्यासाठी.
स्वतःची शांतता महत्वाची मानणं गरजेचं आहे. आणि शेवटचा पंधरावा सापळा, जो अहंकाराच्या सापळ्याशी थोडा मिळता जुळता आहे, मला सगळं माहिती आहे हा ॲटिट्यूड.
हो, मी सगळं जाणतो, जाणते ही भावना वाढीसाठी मारक आहे. याचा अर्थ आपण शिकणं थांबवलं आहे. आपण नवीन कल्पना, नवीन माहिती स्वीकारायला तयार नाही आहोत.
जग सतत बदलतंय, ज्ञान सतत वाढतंय.
अगदी. त्यामुळे जिज्ञासा टिकवून ठेवणं, सतत नवीन गोष्टी शिकण्याला उत्सुक असणं हे खूप महत्वाचं आहे. मला अजून खूप शिकायचं आहे ही जाणीवच आपल्याला अधिक ज्ञान मिळवण्यासाठी प्रवृत्त करते.
खरंच हे पंधरा मुद्दे खूप विचार करायला लावणारे आहेत. आपण आज ह्या पंधरा मानसिक सापळ्यांवर चर्चा केली. म्हणजे बघा, सोयीस्कर राहणीमान किंवा comfort zone, कधीतरी करण्याची वृत्ती, अपयशाची भीती, डिजिटल व्यसन, अहंकार.
लोकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न, झटपट श्रीमंतीचा मोह, स्वतःला बळी मांडण्याची भूमिका, अतिविचार करणं, टाळाटाळ करणं.
खोटं बोलणं किंवा गॉसिप, भौतिक गोष्टींचा हव्यास, चुकीची संगत निवडणं, विषारी नात्यांमध्ये अडकणं आणि मला सगळं माहिती आहे ही भावना.
हे सापळे आपल्या नकळत आपल्या आयुष्यात कार्यरत असू शकतात. महत्वाचं हे आहे की ही चर्चा ऐकल्यावर प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारावा, यातल्या कोणत्या सापळ्यात मी जास्त अडकलो, अडकली आहे?
बरोबर. त्यांना ओळखणं ही बदलाची पहिली आणि अत्यंत महत्त्वाची पायरी आहे.
आणि ओळखल्यानंतर पुढचं पाऊल अर्थातच कृतीचं आहे. नुसती जाणीव पुरेशी नाही.
अगदी. स्वतःमध्ये लहानपण पण सातत्यपूर्ण बदल घडवण्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
विचार करा, आज असा कोणता एक छोटा बदल आपण करू शकतो जी कृती या सापळ्यातून बाहेर पडायला आपल्याला मदत करेल.
ही जाणीव आणि त्यातून येणारी कृती हीच खरी प्रगती आहे.